Sanej Ayurvedic food supplement and medicine. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेल्या विधानाचा निषेध बीडमध्ये करण्यात आलाय. शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप, सचिन मुळूक यांच्या नेतृत्वात मध्यवर्ती कार्यालयाबाहेर राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारून हा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणाबाजी करत लक्षवेधी देण्यात आले. राहुल गांधी त्यांच्या पप्पू नावाप्रमाणेच वक्तव्य करत आहेत. देशात आणि महाराष्ट्रात आरक्षणाबाबत विषय सुरू असताना राहुल गांधी यांचं विधान निषेधार्ह असल्याचं शिवसैनिकांनी म्हटलंय.
केलंय, काय नेमकं कारण आहे?
राहुल गांधींनी जे स्टेटमेंट केलं आहे की आरक्षण भारतातलं आपलं सगळं संपवून टाकावं आणि जे जे आरक्षण जेवढ्या जाती आहेत तेवढ्या एक समान जाती एकत्र करावा, हे शक्य नसतं. आणि असे वक्तव्य हे पप्पू वक्तव्य पप्पू म्हणून त्यांची जी प्रसिद्धी झाली ते नक्कीच त्या नावाप्रमाणे ते या ठिकाणी स्टेटमेंट करत असतात दरवेळेस. म्हणून आज या ठिकाणी बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं जिल्हाप्रमुख सचिन मुळूक, आम्ही सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना सगळ्याच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी जोडे मारो आंदोलन या ठिकाणी गांधीच्या विरोधात केलेलं आहे. कारण की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आरक्षणाचे मोठमोठे विषय चालू असताना हे फालतू विषय यांनी या ठिकाणी डोक्यामध्ये पप्पूच्या येतो आणि काहीतरी या ठिकाणी डिस्टर्ब या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, हिंदुस्थानामध्ये करायचं हे काम त्या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमातून हे राहुल गांधी या ठिकाणी करतायत. म्हणून आज या ठिकाणी त्यांच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या वतीनं आंदोलन या ठिकाणी चालू आहेत आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांच्या पक्षप्रमुख आमचे त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.